नमस्कार. जे आजचा हा व्हिडिओ बघत आहेत त्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्र हो, जीवनात आपल्या मेंदूला जो त्रास होतो तो त्रास सर्वात जास्त कठीण असतो. आपण जीवनात किती कष्ट केले तरी आपल्याला तो त्रास होत नाही जो मानसिक त्रास आपल्याला कधीकधी जाणवत असतो आणि त्याची कारणे देखील तशीच असतात. कोणी कधी कधी आपली फसवणूक करतो, कोणी कधी कधी आपल्याशी खोटं वागतो, आपल्या भावनांशी खेळतो, म्हणून तो मानसिक त्रास आपल्याला होत असतो. आणि जो त्रास ज्या लोकांना होतो त्या लोकांचं मन चांगलं असतं, कारण ज्याचं मन चांगलं आहे त्यालाच हा त्रास होतो. आजचा व्हिडिओ तुमच्या ज्या भावना दुखावल्या गेल्या आहे त्या भावनांशी निगडीत आहे. ज्या गोष्टींनी तुम्हाला त्रास दिला त्या गोष्टींच्या निगडीत आहे. आजपासून तुम्हाला त्रास सहन करण्याची गरज नाही, कारण मी खूप सुंदर व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. बाळांनो, जीवनात कधीकधी तुम्हाला ज्यांनी त्रास दिला पुन्हा पुन्हा त्यांच्या संपर्कात जावं लागतं, किंवा कधीकधी असाही दिवस येतो की आपल्याला जे नको आहे तेच करावं लागतं. परंतु लक्षात घ्या, परमेश्वराने एक नियोजन तुमच्यासाठी खास बनवलं आहे, ज्याचे तुम्हीही भागीदार आहात. तुम्हाला फक्त तुमचं कर्म करत राहायचं आहे. जे होईल ते सर्व तुमच्या चांगल्यासाठीच होईल. फक्त मन साफ ठेवायचं आहे. बाळांनो, कधी कधी आपण कोणाशी तरी असं वाईट वागलेलो असतो, कधी कधी आपल्याही हातातून चूक झालेली असते, म्हणून त्याची ही उलट शिक्षा आपल्याला मिळत असते. म्हणून लक्षात घ्या, यापुढे कधी तुम्ही कोणाचं मन दुखावू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटत असेल तरच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्याच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा नाही त्याला याची किंमत कळणार नाही. बाळांनो, मनुष्य हा त्याच्या कर्माने ओळखला जातो, ना की त्याच्या पैशाने किंवा ना की त्याच्या समृद्धीने. कर्म चांगलं असेल तर देवही तुमच्यावर प्रसन्न होतात, परंतु कर्म चांगलं नसेल तर आपल्याला या आयुष्यात, या जगामध्ये कुठेच जागा नसते. कर्माने तुमची ओळख होत असते आणि कर्मानेच तुमची ओळख झाली पाहिजे. जिथे कधी आपला अपमान होईल तिथे आपण परत कधी जायचं नाही असा मनाशी निश्चय जरूर करा. जे आपल्या भावनांशी खेळले पुन्हा त्यांच्या समोरही जायचं नाही असा निश्चय करा.
बाळांनो, आपल्याला जो मानसिक त्रास झाला तो कधीच विसरू नका. कधी कधी अशी वेळ येते की आपल्याला त्या व्यक्तीच्या दारात जावं लागतं. अशी वेळ का येते? कारण आपण स्वाभिमान जपत नाही, कारण आपण कधीच त्याच्याबद्दल खोल विचार करत नाही. तर बाळांनो, लक्षात घ्या, जे घडेल ते तुमच्या चांगल्यासाठीच घडेल. म्हणून सहजपणे सर्व काही विसरून जाऊ नका. जीवनाच्या वाटेवर खूप अडथळे येतील, परंतु जर परमेश्वराचा हात तुमच्या माथ्यावर असेल तर कुठलंच संकट तुम्हाला अडवू शकत नाही. बाळांनो, जीवनात आपल्या कुटुंबाशी प्रामाणिक राहा, आपल्या जवळच्या लोकांशी प्रामाणिक राहा. तुम्हाला कुठल्या तिसऱ्या व्यक्तीच्या पाया पडण्याची गरज भासणार नाही. जे मित्र तुमच्यासाठी अर्ध्या रात्री पळत आले अशांना कधीच सोडू नका. अशांबद्दल कधीच वाईट खेळ खेळू नका. ज्या कुटुंबाने तुम्हाला वाईट काळात साथ दिली अशा कुटुंबाशी कधीच वाईट वागू नका. जीवन खूप सुंदर आहे, त्याला आणखी सुंदर बनवा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे काही आपल्या जीवनात घडत आहे त्याला फक्त आणि फक्त आपलं कर्म जबाबदार आहे. मग काहींच्या आयुष्यात चांगलं घडत आहे आणि काहींच्या आयुष्यात वाईट घडत आहे, त्याला सर्वस्वी ज्याचं त्याचं कर्म जबाबदार आहे. म्हणून कुठल्याही कारणाला परमेश्वराला जबाबदार धरू नका. त्यामागे तुमचं कर्म आहे हे नेहमी लक्षात ठेवा. जर तुम्हाला वाटत असेल प्रत्येक गोष्ट चांगली घडावी तर त्याप्रमाणे वागायला शिका. बाळांनो, जीवनात असा एक मित्र नक्की ठेवा जो तुम्हाला सर्व दुनिया विरोधात असली तरी साथ देईल. आणि परमेश्वराचा हात जर तुमच्या डोक्यावर असेल तर परमेश्वराच्या रूपात तुमचा मित्रच तुमच्या पाठीशी उभा राहील. घरातील आई वडिलांचा सन्मान करा. घरातील बायकोचा, मुलांचा, आपल्या नवऱ्याचा, प्रत्येकाचा आदर सन्मान ठेवा. जर आपणच आपल्या जवळच्या व्यक्तींना नावं ठेवली तर लोकही ठेवतात. म्हणून बाळांनो, हा सकारात्मक संदेश तुमचं मन सकारात्मक बनवणार आहे. म्हणून सर्व काही सकारात्मक होईल. आशा सोडू नका. जे घडलं ते घडलं, आता येथून पुढे चुकी करू नका. आजचा हा सुंदर संदेश तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच सुंदर व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.